परत जे वेगवेगळे प्रकल्प आज वेगवेगळी जे अ, जे संग अ, हे कारवाई झाली, जसे P T app P T P app. आता पी टी पी ॲपमध्ये ज्यावेळी आम नागरिक आमच्यासोबत जुळतील आणि ज्यावेळी आपण स्वतः अशा प्रकारचे इन्फोर्समेंट जर आम नागरिक करण्याची सुरुवात केली, तर जे जे व्हायलेटर्स आहे त्यामध्ये डर पैदा होतील. खऱ्या अर्थाने आम्ही नेहमी म्हणतो, इन्फोर्समेंट आमच्यासाठी फाईन कलेक्ट करायचे उद्देश नसते. इन्फोर्समेंट आणि हे सगळे फाईन करण्याची कारण अशी आहे की लोकांमध्ये एक भीती असायला पाहिजे, लोकांमध्ये एक डिटरन्स असायला पाहिजे की ते उल्लंघन करणार नाही आणि ते नियमचे पालन करते. खऱ्या अर्थाने ही संख्या एक व्ही शेपमध्ये असायला पाहिजे. त्याचे इन्फोर्समेंटची संख्या जोरात वाढायला पाहिजे आणि नंतर ते इन्फोर्समेंटची संख्या डिप व्हायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे सांगायची अर्थ की शेवटी एक अशा यायला पाहिजे की आज नब्बे हजार सिटीजन्स पार्टिसिपेशनवरून चलान झाली, पुढच्या वर्षी दहा लाख व्हायला पाहिजे, परंतु थर्ड इयरमध्ये ती डिप होऊन नब्बे हजारपेक्षा पण कमी व्हायला पाहिजे. तर हे स्थिती होईल की लोकांनी स्वतःहून आपोआप नियमाचे, कायद्याचे पालन करत आहे. आणि शेवटी हे सगळे लोक मिळून जर पोलीस दल आणि जनता आणि इतके यामध्ये ज्यांचे जे मनावर मनावर जे घेतलेले आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहे, इन्स्टिट्यूट्स आहे, प- ज्यांचे मनात आहे की काही आम्ही पोलीस आणि प्रशासनासोबत मिळून पुण्याची अ, चेहरा मोहरा, पुण्याची जे रूप आहे ते कसे आणखी सुंदर करता येईल यासाठी प्रयत्नशील असलेले सर्व गणमान्य नागरिक, ही शेवटी ही प्रकल्प आमची सुरू झालेली आहे. आणि नक्कीच अशा प्रकारचे सिटीजन पार्टिसिपेशन म्हणून आम्ही पुढच्या काळात शंभर टक्के आणखी यशस्वीरित्याने ही सर्व गोष्टीवर टार्गेट्स अचीव्ह करू. आता इलेक्शन्स, महानगरपालिकाचे इलेक्शन्स घोषित झालेली आहे, म्हणजे.